Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी भगवान श्रीकृष्ण यांचा संदेश घेऊन हजर झाले आहे. ज्यांना भगवान श्रीकृष्णाचा संदेश मिळतो त्याचं आयुष्य सोनेरी तर बनणारच आहे. आपल्या जीवनात खूप साऱ्या अडचणी असतात, परंतु आपल्याला समजावून सांगणारा कोणीही नाही, आपल्याला मार्ग दाखवणारा कोणीच नाही. आपल्यासोबत जे कोणी आहेत ते फक्त आपल्यावर हसण्याचं काम करत आहेत, आपल्या अडचणींवर हसण्याचे काम करत असतात आणि आपली मजा मस्करी उडवत असतात. परंतु हो, अशा परिस्थितीमध्ये जर आपण भगवान श्रीकृष्णांचा हात पकडत असाल तर आपल्याला योग्य मार्ग नक्कीच सापडेल आणि भगवान श्रीकृष्णाची कृपा ज्याच्यावर होते त्यांचं आयुष्य सोन्यासारखं चमकून जातं, त्यांचं आयुष्य सोन्यासारखं चमकून जातं. तर मित्रांनो, तुमच्या अडचणी पाहूनच भगवान श्रीकृष्णांनी तुमच्यासाठी हा संदेश पाठवला आहे. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे. तुमच्या समोर जे 3 नंबर दिसत आहेत त्यापैकी तुम्हाला फक्त एक नंबर निवडायचा आहे. त्या 3 नंबरपैकी फक्त एका नंबरला तुम्ही स्पर्श करा व त्यानंतर पहा भगवान श्रीकृष्ण तुमच्यासोबत काय बोलू इच्छित आहेत, भगवान श्रीकृष्ण तुम्हाला कोणता अनमोल संदेश देऊ इच्छित आहेत. तर मित्रांनो, मी असं गृहीत धरते की तुम्ही तुमच्यासाठी नंबर निवडला आहे. तर ज्यांनी 51 नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अरे काही नात्यांना वेळेच्या भरोशावर सोडणं योग्य आहे. अरे काही नात्यांना वेळेच्या भरोशावरच सोडणं योग्य आहे. पुढे तुम्हाला वेळच सांगेल की त्या नात्यांना सांभाळून ठेवावे की सोडून द्यावे. हा कलियुग असाच आहे. अरे हा कलियुग असाच आहे. या कलियुगातील लोक स्वतःच्या अडचणीमुळे कमी आणि दुसऱ्यांच्या आनंदामुळे जास्त दुःखी होत असतात. माणसाने चांगलं असावं, आयुष्यात माणसाने चांगलं नक्कीच असावं, परंतु प्रत्येकासमोर हे सिद्ध करण्याचे प्रयत्न कधीच करू नये. कारण जो तुमचा आहे त्याच्यासमोर तुम्हाला तुम्ही किती चांगले आहात हे सिद्ध करून दाखवण्याची काहीच गरज नाही. तुम्ही किती चांगले आहेत हे सिद्ध करून दाखवण्याची काहीच गरज नाही. आणि प्रत्येक वेळा ज्याच्यासमोर तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागतं असा माणूस कधीच तुमचा होऊच शकत नाही, तो कधीच तुमचा होऊ शकत नाही. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, अरे मूर्खांसोबत वाद घालणारा व्यक्ती बुद्धिमान नाही, मूर्खांसोबत वाद घालणारा व्यक्ती बुद्धिमान नाही. म्हणूनच मूर्ख व्यक्तींवर लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या कामाकडे जर लक्ष दिलं तर आयुष्य खूप आनंदी बनून जाईल.
तुझं आयुष्य खूप आनंदी बनून जाईल. या कलियुगामध्ये लोकांना तुमची किंमत तेव्हाच कळते जेव्हा त्यांना तुमची गरज असते. या आयुष्यात नेहमी धोका आणि दुःख तुमच्या जवळच्या लोकांकडून मिळत असतो. अनोळखी लोक तर थोडासा धक्का जरी लागला तरी माफी मागतात. अनोळखी लोक थोडा धक्का जरी लागला तरी माफी मागतात. अरे, जर तुला खुश राहायचं असेल तर स्वतःला खुश ठेवायला शिक, नाहीतर दुःखी आणि उदास बनणं तुझी सवय केव्हा बनून जाईल हे तुला कळणार सुद्धा नाही. हे तुला कळणार सुद्धा नाही. या जगामध्ये ज्याला तुझ्या दुःखाची किंमत नाही अशा लोकांसमोर तक्रार करणे निष्फळ आहे. अरे, ज्याला तुझ्या दुःखाची किंमतच नाही अशा लोकांसमोर तक्रार करणे पूर्णपणे निष्फळ आहे. आणि म्हणूनच मी सदैव तुझ्या सोबत आहे. तुझा हा भगवान कृष्ण तुझी साथ नेहमी देणार आहे. तू फक्त माझ्याकडे पहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. मी सदैव तुझ्यासाठीच उभा आहे. मी सदैव तुझ्यासाठीच उभा आहे. आता ज्यांनी 21 नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात हे आपण पाहूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की लोक दुर्लक्ष तेव्हाच करू लागतात जेव्हा त्यांना तुमच्यापेक्षा अधिक चांगला कोणी मिळतो किंवा ते तुमच्यापेक्षा चांगल्या माणसाला शोधण्याच्या प्रयत्नात असतात. अरे, इतकं जास्त बोलू नकोस की प्रत्येक जण तू कधी गप्प राहतोस याची वाट पाहिलं. इतकं बोलू नकोस की प्रत्येक जण तू कधी गप्प राहतोस याची वाट पाहिल. तर इतकं बोलून गप्प राहा की लोक तुला पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी उतावळे होतील. लोक पुन्हा पुन्हा तुला ऐकण्यासाठी उतावळे होतील. या स्वार्थी जगामध्ये तुझ्यामध्ये असलेल्या गुणांना पाहून प्रत्येक जण तुझ्यावर प्रेम करेल. गुणांना पाहून प्रत्येक जण तुझ्यावर प्रेम करेल, तुझ्याजवळ येऊ पाहिल. परंतु तुझ्या हृदयामध्ये स्थान फक्त त्यालाच दे जो तुझ्यामधील अवगुण पाहून देखील तुझ्यासोबत राहू इच्छित असेल. तुझ्यामधील अवगुण पाहून सुद्धा तुझ्यासोबत राहू इच्छित असेल. आजकालच्या ह्या जमान्यामध्ये गरजेपेक्षा जास्त चांगलं असणं गरजेपेक्षा जास्त बेइज्जत करतं. अरे, या दुनियेमध्ये गरजेपेक्षा जास्त चांगलं असणं गरजेपेक्षा जास्त बेइज्जत करत असतं. आयुष्यामध्ये त्याला कधीच दुर्लक्षित करू नको जो तुझी नेहमी पर्वा करत असतो. नाहीतर एके दिवशी तुला हे सुद्धा समजेल की दगड गोळा करण्याच्या नादात तू एका अनमोल हिऱ्याला गमावून बसला आहेस. दगड गोळा करण्याच्या नादात तू एका अनमोल हिऱ्याला गमावून बसला आहेस. आणि म्हणूनच जर तुझ्याकडे असा एखादा अनमोल हिरा असेल तर त्याला कधीच गमावू नकोस. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जिथे तुझी प्रशंसा केली जाते तिथे काही ना काही स्वार्थ नक्कीच लपलेला असतो.
जिथे तुझी प्रशंसा केली जाते तिथे काही ना काही स्वार्थ नक्कीच लपलेला असतो. आणि म्हणूनच जर कोणी तुझी प्रशंसा करत असेल, जर कोणी तुझी प्रशंसा करत असेल तर थोडा सांभाळून राहा. भूतकाळावर रडत बसू नकोस. भूतकाळावर रडत बसू नकोस, तो आता निघून गेला आहे. भविष्याबद्दल जास्त टेन्शन घेऊ नकोस, कारण भविष्य अजून आलाच नाही. आणि म्हणूनच वर्तमानामध्ये जगणे शिकून घे आणि तुझं वर्तमान तू अधिक सुंदर बनव. वर्तमानामध्ये जगणं शिक आणि ते अधिक सुंदर बनव. विश्वास ठेव, सर्वात सुंदर भविष्य तुझेच असेल. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, वर्तमानात जगत असताना भगवान श्रीकृष्णांना नेहमी लक्षात ठेव, कारण भगवान श्रीकृष्णच तुला तुझ्या भविष्याकडे घेऊन जात असतात. आता ज्या भक्तांनी 11 नंबर निवडला आहे अशा भक्तांना भगवान श्रीकृष्ण काय म्हणत आहेत हे आपण पाहूया. भगवान श्रीकृष्ण अशा भक्तांना म्हणू इच्छित आहेत, अरे या जगामध्ये जो तुला सन्मान देईल त्यालाच तू सन्मान दे. जो तुला सन्मान देईल त्यालाच तू सन्मान दे. पैसा, संपत्ती पाहून मान खाली घालणे घाबरटपणाचे लक्षण आहे. अरे पैसे, संपत्ती पाहून मान खाली घालणे हे तर घाबरटपणाचे लक्षण आहे. जसं जसं तुझं आयुष्य वाढत जाईल तसं तसं तुला कळेल की तू उगाचच अशा लोकांना महत्त्व दिलं आहेस ज्यांचं तुझ्या जीवनामध्ये काहीच योगदान नाही, ज्यांचं तुझ्या जीवनामध्ये काहीच योगदान नाही. तुझ्या आयुष्यात या तीन गोष्टी तू नेहमी लक्षात ठेव. चोरी, चहाडी आणि खोटं या तीन गोष्टी माणसाचे चरित्र मलिन करत असतात. चोरी, चहाडी आणि खोटं या तीन गोष्टी माणसाचे चरित्र मलिन करत असतात. या गोष्टींपासून तू नेहमी दूर राहा. या गोष्टींपासून तू नेहमी दूर राहा. आणि या तीन गोष्टी ज्याच्याकडे असतात त्यांच्या डोक्यावर भगवान श्रीकृष्णांचा हात कधीच नसतो. त्यांच्या डोक्यावर भगवान श्रीकृष्णांचा हात कधीच नसतो. आयुष्यामध्ये नेहमी अर्जुनाप्रमाणे भगवान श्रीकृष्णाला तुमचा सारथी बनवा. जीवनामध्ये अर्जुनाप्रमाणे नेहमी भगवान श्रीकृष्णाला तुमचा सारथी बनवा, कारण ते कधीच तुमच्या आयुष्याला चुकीच्या मार्गावर घेऊन जाणार नाहीत आणि तुमच्या मनाला कधीच भरकटू सुद्धा देणार नाहीत. तुमच्या मनाला कधीच भरकटू सुद्धा देणार नाहीत. अरे ज्यांच्या सोबत साक्षात भगवान श्रीकृष्ण असतो तो माणूस अर्जुन बनत असतो, तो माणूस अर्जुन बनतच असतो. तर मित्रांनो, हे तिन्ही संदेश तुम्ही ऐकले असतीलच. तुमच्यासाठी जो संदेश होता तो तुम्हाला कसा वाटला? तुम्ही कोणता नंबर निवडला होता? कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण टाईप करायला विसरू नका. आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.